आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत राज्यातील छत्रपती संभाजीनगर परभणी रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण आणि इटारसी ते नागपूर चौथी मार्गिका उभारण्याच्या रेल्वे प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. हजार तीनशे नऊ गावं रेल्वे मार्गाने जोडली जाणार असल्याने नागरिकांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
ते स्वागत योग्य आहे. आम्ही त्यांचे अभिनंदन करतो, सर्व नेत्यांचे आभार व्यक्त करतो. या निर्णयामुळे नागपूर इटारसी जे आपली प्रमुख लाईन आहे, हे ग्रँड ट्रंक लाईन आपण त्याला म्हणते, चेन्नई ते नई दिल्लीपासून, आता ह्या मंजुरी झाल्यानंतर तिसरी लाईनचं काम जे आहे ते पूर्ण होत आहे आणि त्या बरोबरी चौथी लाईनचं जे त्यांनी दिलेलं आहे आपल्या पाच करोड चा चारशे एकावन्न कोटीच्या जे रक्कम मंजूर केली, एक मोठी रक्कम आहे आणि आपल्या विदर्भ जैसा क्षेत्रासाठी जे पिछडा आपण क्षेत्र त्याला म्हण त्यासाठी एक भरपूर मदत त्यांनी आपल्याला दिली आहे. आणि.
हा अत्यंत आनंददायक क्षण आहे म- मराठवाड्यातल्या लोकांसाठी. ह्या अ, घोषणेमुळे अ, फक्त रेल्वेची फ्रिक्वेन्सीच नाही वाढणार, तर सुविधासुद्धा अत्यंत जलद गतीनं वाढवण्यासाठी कामाला येतील. जी वाहतूक अ, ह्या मार्गावर होते त्या निर्विघ्नपणे त्या गा त्या अ, म्हणजे जाणाऱ्या येणाऱ्या गाड्यांना अ, वेळसुद्धा वाचेल, अ, सरकारच्या अ, खर्चामध्ये सुद्धा कपात तर होईलच, पण अ, ज्या प्रवाशांनासुद्धा जास्तीत जास्त गाड्यासुद्धा इथं उपलब्ध होतील. त्यासाठी अ, रेल्वे मंत्र्यांचे अ, मराठवाड्याच्या जनतेतर्फे नक्कीच आभारच मानावं लागतील. खूप.